या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, NRC आणि CAA हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये VJNT असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे.